सुप्रभात मित्रांनो, सकाळच्या आता वाजल्यात साडेनऊ. मी आता आहे मालवण गावाच्या बाजूलाच एक गाव आहे बागायत करून, दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरच आहे. माझ्या मित्राच्या गावी आहे मी. आजचा हा कोकणातला माझा दुसरा दिवस आहे. तर हे बघा फुल गावची वाईब बघा. कोकणात आलो ना की हे बघा असं चुलीवर पाणी तापवायचं मस्तपैकी आणि आंघोळ करायची. आंघोळ वगैरे काय अजून केलेली नाही, आता मस्तपैकी फ्रेश होईन, नाश्ता करेन आणि मालवण फिरायला जाईन. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे नव्याने उभारलं आहे ते पाहायला जाईन आणि तिथूनच धामापूर करून एक तलाव आहे ते पाहायला जाईन. तर बघूया अजून काय आपल्याला मालवणात काय काय फिरायचं आहे आणि आजचा दिवस एकंदरीत कसा जातोय ना ते मी तुम्हाला दाखवतो. चला तर मस्तपैकी नाश्ता वगैरे झाला आहे, फ्रेश पण झालो, आंघोळ वगैरे झाली. आता मस्तपैकी गाड्या इथे आपल्या चेन ल्यूप करून घेऊया. इकडे माझी गाडी आहे, इकडे प्रसादची गाडी आहे. आता थेट आपल्याला इथून जायचं आहे की साहिल कुठून? इथूनच ना? ओके. कारण आंगणेवाडीला आपली एक मैत्रीण आहे चित्रा गुरव करून, ती आपल्याला भेटणार आहे आणि तिथून आपण जाणार आहोत थेट मालवणात. क्लायमेट थोडंसं असं पावसासारखं झालेलं आहे. I hope की पाऊस पडणार नाही, नाही तर वाट लावून टाकेल काय. बरोबर रस्ते मस्त आहेत ना इकडचे, तर मालवणला जायला एक नंबर रस्ता आहे.
मस्त आहे एकदम, मजा येते.
चल
वळणावळणाचे रस्ते गावचे.
चला चेन ल्यूप करून घेतो. चेन ल्यूप करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक चारशे ते पाचशे किलोमीटर नंतर चेन ल्यूप करणं गरजेचं आहे. लिंगेश्वर पावणादेवी माते की जय, गांगेश्वर ब्राह्मणदेव महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव. मालवण इथून पंधरा किलोमीटर आहे. कोकणात आहे ना ट्रॅव्हल करायची आहे ना मजाच वेगळी आहे यार. तर मी थांबलेलो भोगलेवाडीला, बागायत येते. सो आता इथून आंगणेवाडी लेफ्टला आहे आणि मसुरे या साईडला आहे, राईटला. अच्छा ओके, आपल्याला जायचं आहे आंगणेवाडीच्या दिशेने. बाकी काय पण बोला, रस्ते इकडचे एक नंबर आहेत. हे बघा लालपरी जाते, तिच्या पाठून किती जण जात आहेत बघा. <laughs> हळूहळू हळूहळू, ही काय जायला देणार ना. गपचूप साईडने ओव्हरटेक करूया. आता रिक्षावाला करतोय पण गाडी येते समोरून. ओके, एवढा स्लो का चालला? नाही तर हेरवी असे घाटात रपारप मारतात. वा कोकणची लालपरी. आयला थुका विकायचा कोणतरी, पटकन पुढे जातो. आपली काल आंगणेवाडीचं दर्शन घेतलं, त्याच्यामुळे आता परत दर्शन घेणार नाही. जर ह्याच्या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल ना तर तो पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल काय रस्ते आहेत यार. एक नंबर, मजा आली यार जायला. चला तर आंगणेवाडीला पोहोचलोय. हे लेफ्टला बघताय हे आंगणेवाडीचं मंदिर आहे, भराडी आईचं. हो ना, इथे गाडी चालेल ना? या साईडला आंगणेवाडीचं मंदिर आहे आणि इथेच चित्राचं घर आहे. मालवण दहा किलोमीटर असेल ना इथून? गेट, अरे वा, सिक्युरिटी बघा टाईट आहे एकदम. आम्ही पुढे गेलो तिथे, समजलं ना आम्हाला पटकन. ते त्यांना विचारलं तिथे पुढे, ते विद्या अंगणेचं घर कोणतं आहे?
विद्यानगर नाही, आम्ही
मग
चिकूवाले बाळा.
अच्छा हां, मग तेच त्यांना तुझं आता फोन इथे नेटवर्क पण नाही ना जिओला.
नाही.
हां मग तेच विचारलं. आणि चल चित्रा, छान वाटलं भेटून. <laughs> आंगणेवाडीचं जे मंदिर आहे ना तिथून एकदमच जवळ आहे हिचं घर. तिथून आता बघूया जत्रेला येणं झालं तर येईन लवकरच. हिने पेंटिंग काढली आहे ती स्पेशली दाखवतो तुम्हाला. वा, कलाकार आहे, मल्टी टॅलेंटेड आहे. <laughs> चलो आता आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला आबा येतो. हो हो चला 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 बाय. चला आई ग, सीट तापली आहे. आता सचिन सरळ ना इथून?
हा, सरळ जाऊन राईट.
चला सचिन आपल्यासोबत गुगल मॅप आहे, मग काय टेन्शन नाही. गुगल मॅप लावायची गरज नाही. गावातला माणूस असला ना आपल्यासोबत की गुगल मॅपची गरज नाही. हे बघा या लेफ्ट साईडला गेलात ना तर ते सातेरी देवीचं जलमंदिर आहे आणि बिळवसचं, आणि सरळ गेलात तर मालवण. आणि आता ऊन यायला सुरुवात झालेली आहे, मगाशी पूर्ण मळब होता. जेव्हा मी कोकण कोस्टल बाईक राईड केलेली ना तेव्हा हे सर्व रस्ते केलेले मी. ओके हॉर्न दे आणि ओव्हरटेक. मालवण सात किलोमीटर. माझ्या लेफ्ट साईडला बघा, ही खाडी आहे ना की नदी आहे?
आयडिया.
खाडी आहे ना. ओके, पूर्ण खाडी पात्र लागलंय बघा. अडारी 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 खाडी पात्र. हे बघा राईट साईडला तलाव आहे. हे बघा आजूबाजूला पूर्ण पाणी. हा सचिन मालवणात आला ना?
आता मालवणमध्ये येलो आपण.
येलाव ना? हा हा बघा मालवणमधला सोमवार मार्केट बघा, हे बघा, कलिंगड बघा, सगळं तुम्हाला इथे मिळेल. अरे चल, खूप जागा आहे. हा बघा आता माझ्या लेफ्ट साईडला बघताय, हा आहे मालवण डेपो.
नवीन बनव.
नवीन बनवलाय आता, काम चालू आहे, तरी पण काम चालू आहे अर्ध. ॲक्च्युली आज सोमवार आहे म्हणून आज थोडी गर्दी आहे. बापरे ट्रॅफिक बघा आज काय खरं नाही. आणि त्यातल्या त्यात हे आता कडक ऊन आलंय, हालत खराब होते. नशीब ते रायडिंग जॅकेट वगैरे घालून ना आलो. इकडे सुवर्ण गणपती पण आहे, सोन्याचा गणपती आहे. ओ सचिन बोलतो इथे सुवर्ण गणपती आहे. हे घर बघ ना काय मस्त बांधलंय ना चिऱ्याचं, एक नंबर यार. असं घर असावं कोकणात. हे जे मंदिर बघताय ना लेफ्ट साईडला, हे आहे सुवर्ण गणपती मंदिर. असं बोलतोय सचिन की इथे पूर्ण या मंदिरात आहे ना सोन्याची मूर्ती आहे गणपतीची.
तर चला आता सुवर्ण गणपतीचं तर दर्शन झालेलं आहे आणि आता इथे पाठी बघताय ना, हा रस्ता सरळ राजकोटला गेलाय. आई साप, समोरचा व्ह्यू बघा. आता सरळ गेलो तर डायरेक्ट पाण्यात, डायरेक्ट. आई शपथ. आणि समोर तुम्ही बघताय महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं हे भलं मोठं स्मारक. भाई साब, केवढा उंच आहे बघा, जवळजवळ ऐंशी फूट तरी असेल. ऐंशी फुटाचा आहे ना. आई शपथ, काय स्मारक वाटतं यार महाराजांचं, एवढा मोठं आहे. आता ऍक्च्युली सीन असा झाला, राजकोट चे जे स्मारक आहे ना महाराजांचं, तिथे ड्रोन उडवायला अलाउड नाही. मला खूप असा जीव जळतोय की मला ड्रोन शॉट घ्यायचे होते इकडचे, पण बोललो परमिशन, विदाऊट परमिशन शिवाय काहीच नाही. बघा काय स्मारक दिसतंय यार, ड्रोन शॉट तर एवढा जबरदस्त आला असताना. जुन्यावाल्या स्मारकाचं माझ्याकडे ड्रोन शॉट आहेत ते आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचे सुद्धा आहेत, ते मी आता टाकतो, ते पाहून घ्या की जुनं स्मारक कसं होतं. आणि सिंधुदुर्ग किल्ला तुम्ही वरून पहा की सिंधुदुर्ग किल्ला कसा दिसतोय, एवढा मोठा भव्य दिव्य हा सिंधुदुर्ग किल्ला कसा महाराजांनी तेव्हाच्या काळात पाण्यात बांधला असेल, उभारला असेल. हिरोजी इंदुलकर यांच्या सहाय्याने हा सिंधुदुर्ग किल्ला दिमाखात समुद्रात उभा आहे आणि त्याच्या समोरच या राजकोट किल्ल्यावरती भव्य असं भलं मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मारक. तर चला आता हे जवळून पाहूया आणि इथून निघूया, महाराजांचं दर्शन घेऊया, महाराजांना मानाचा मुजरा करूया आणि पुढे आपण जाणार आहोत बहुतेक धामापूर तलाव करायला. बघूया आता पुढचा काय शेड्यूल आहे ते मी तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अनफॉर्च्युनेटली आपल्याला ड्रोनची परमिशन नाही मिळाली, बट ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता आपण जाऊया थेट धामापूरला. भगवती आई ना रे, भगवती आईचं दर्शन घ्यायला.
ओ हॉर्न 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 हॉर्न, थप्पाच झाला असता आता. आता कसाल सरळ, कुडाळ सरळ, सावंतवाडी सरळ, गोवा सरळ. सावंतवाडी इथून एक अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे आणि कणकवली चव्वेचाळीस आणि मुंबई बरोबर चारशे पंच्याऐंशी. दुपारचे बरोबर आता साडेबारा वाजलेत आणि आता ऊन बघा कसलं लागतंय, रखरखीत असे रस्ते पण तापलेत. आपली एस डी ॲडव्हेंचर खालून असं वाटतं आग ओकते आणि वरून मी घातल्यात खाली स्लीपर, तर सगळी असे चटके बसतायत ना पायाला, एवढा तापलाय ना इंजिन, फुल तंगडी फ्राय होणार आहे माझा उतरल्यावर. चौकेच्या पेट्रोल पंपला आता पेट्रोल भरूया. एक्स्ट्रा, अरे पॉवर पेट्रोल आहे इकडे, अरे एक नंबर, काम पच्चीस भाई. पॉवर पेट्रोल आहे, हां मस्त, एक नंबर, काम पच्चीस भाई. फुल करा टाकी. हो, बस झालं बस झालं, पेट्रोल फुल झालेलं आहे. कितीचं बसलं? बाराशे सातचं पेट्रोल बसलं आहे, दहा पॉईंट सदुसष्ट लिटर, ऑलमोस्ट अकरा लिटर पेट्रोल बसलं आहे. आणि ऑलरेडी दोन काड्या होत्या, म्हणजे अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे चार लिटर पेट्रोल होतं गाडीत यार. नाही ठीक आहे, तरी भरून ठेवलेलं कधी पण योग्यच, कारण इथं कारण आता इथे एक्स्ट्रा प्रीमियम पेट्रोल आपल्याला भेटलं, पॉवर पेट्रोल. आता धामापूर हार्डली इथून फक्त पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. हा आता जो एरिया आता आपल्याला लागलाय ना, हा कासार टाकाचा एरिया आहे. ॲक्च्युली कोकणातलं एक ते चाळ आहे, देवस्थान आहे. आता भरपूर फेमस आहेत, जे प्रॉपर मूळ कोकणातले आहेत ना, इकडचे आहेत ना, मालवण, सिंधुदुर्ग, कणकवली साईडचे, त्यांना माहीत आहे प्रॉपर हे काय आहे ते. इकडचा राखणदार म्हणून त्याची ओळख आहे. खूप मान्यता आहे, खूप लोकांची श्रद्धा आहे त्या देवस्थानावर. तर हे बघा, श्रीदेव कासारटाका महापुरुष. चला आता आलोय त्या देवाला पाया पडूनच जाऊया.
कासारटाका देवस्थानाशी संबंधित एक दंतकथा प्रचलित आहे. शिवपूर्व काळात कासार जमातीचे लोक महिलांना कंकण भरण्यासाठी गावोगावी हिंडत असत. त्यातलाच एक कासार मालवणवरून चौकेमार्गे आपल्या धामापूर गावात जात होता. एके दिवशी लुटारूंनी त्याला घेरून त्याच्याकडे पैशाची मागणी केली. नकार दिल्यावर त्याची मान धडावेगळी केली गेली आणि पैशासह ते पसार झाले. कासाराची मान पाण्याच्या डबक्यात पडली आणि त्याचा अतृप्त आत्मा जागृत होऊन त्या भागात फिरू लागला. त्यामुळे लोक त्याला नवस बोलू लागले आणि मनोकामना पूर्ण झाल्यावर नवस फेडू लागले. या कारणास्तव या स्थळाला बैरागी कासारटाका हे नाव पडले. या देवाला कोकणातील राखणदार म्हणून सुद्धा ओळखले जाऊ लागले.
वा, काय योगायोग आहे. फायनली कासारटाकाचं सुद्धा दर्शन झालं आपलं जाता आता, आणि तुम्हाला सुद्धा करून आणलंय मी. कोकणातलं खूप जागृत असं देवस्थान आहे हे. ॲक्च्युली जागेवाल्या राखणदार ह्या प पद्धतीमध्ये ते येतं. तर तुम्ही इथे आलात ना, या रस्त्यातून जात असाल ना, तर नक्कीच एकदा त्या राखणदाराला दर्शन करा, त्याला वंदन करा आणि मगच पुढे जा. तर चला आता धामापूर भगवती आईच्या दिशेने आपण जाऊया. खरंच यार खूप उशीर झाला आहे, एक वाजला यार, भूक पण लागली आहे. देवी भगवती मंदिर. गाडी जाते? ओके, प्रसादची गाडी इथे दिसते. अरे तू कधी निघून गेला समजलंच नाही.
तू वेगळ्या रूट.
हां, अरे आम्ही कासारटाका गेला ते देवस्थान.
लिंबू बिंबू तीन लिंबू
हा लिंबू सरबत बोल.
तीन द्या.
हा एक काहीतरी वडापाव विडापाव ढोकली अरे काहीतरी.
आजी का अजून काय खायला आहे का? खायला काय आहे का?
लाडू नको, ठीक आहे, चालेल चालेल चालेल, लिंबू सरबत द्या.
पाय पडून मग तिथे.
वा, thanks प्रभू सर्व केल्याबद्दल आम्हाला. आणि कोकणची वाईन पितोय मी आता, कोकम सरबत. कसं वाटलं आता? कसं वाटतंय? गारगार वाटतंय. हा सचिन, चिअर्स. वा भाई, सोलकडीवाली फिलिंग येते. हे कोकम सरबत पिऊन बघ, एक नंबर बनवलाय, मस्त बनवलाय, ओरिजिनल एकदम प्युअर. एवढ्या कडक त्या उन्हात कोकम सरबत मिळतंय आणि लिंबू पाणी मिळतंय, काय पाहिजे अजून? चला आता भूक पण लागली आहे, देवीचं दर्शन घेऊया आणि घराकडे जाऊया. भूक लागली आहे जबरदस्त, आता भूक लागली आहे. चिअर्स.
भगवती मंदिर कोकणातल्या निसर्गरम्य धामापूर गावात वसलेलं आहे. हे मंदिर सुमारे चारशे वर्ष जुनं आहे, जे देवी भगवतीला समर्पित आहे. ही देवी धामापुरातील लोकांची ग्रामदैवता असून देवीचं रूप म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे. मंदिर अगदी शांत आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. मंदिराच्या शेजारीच धामापूर तलाव आहे, जे कोकणातील सर्वात जुनं कृत्रिम तलाव मानले जाते. दरवर्षी नवरात्रीला येथे भव्य यात्रा, जागर, पालखी आणि भंडारा भरतो. मंदिर परिसरात शांतता आणि भक्तिभाव जाणवतो. धामापूर हे गाव मालवणपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही जर कोकणात गेलात तर या शक्तिपीठाचं दर्शन घेणं चुकवू नका.
तर मित्रांनो, फायनली अशा प्रकारे भगवती देवीचं धामापूरच्या सुद्धा आमचं दर्शन झालेलं आहे आणि एवढं सुंदर दर्शन झालं ना. आणि ड्रोन शॉट आता तुम्ही बघितलात ना, एवढे मस्त घ्यायला मिळालेत ना. हा हा बाबा, असं वाटलं की बाबा आलो आणि ड्रोन शॉट घेतले. तुम्हाला ड्रोन शॉट तरी कुठल्या तरी मंदिराचे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाले. तर चला, हा व्हिडिओ आता इथेच संपवतो, कारण आता वाजले आहेत ऑलमोस्ट दोन वाजत आलेले आहेत आणि आपल्याला आता घरीसुद्धा जायचं आहे. पोटात कावळे ओरडत ओरडत आहेत, भूकसुद्धा लागलेली आहे. हा सचिन, आता घरी ना डायरेक्ट? बाबा, सचिनने खूप हेल्प केली आपल्याला. सचिन फुल एकदम गुगल मॅप लावायची गरजच नाही. आता सरळ तसंच जाणार आलो तसं. चला, तर हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि इकडे आलात ना तर तलावाच्या साईडला दोन मिनटं शांत बसा आणि इकडच्या पॉझिटिव्ह वाईब्स आणि एक शांतता आहे ना ती अनुभवा. इकडे बघा, इथे लिहिलंय बेलफळ, बेलफळ सर, बेल सरबत. भाई काय आहे? रेड हेबिकिसस कूलर. आता काय बेलफळ आईस्क्रीम,
आईस्क्रीम हा आणि फणसाचा आईस्क्रीम.
फणसाचं काय, फणसाचं पण आईस्क्रीम आहे.
हो, युनिक.
क्या बात आहे. पहिल्यांदा काहीतरी नवीन ट्राय करतोय. बेलाचं, बेलफळाचं आईस्क्रीम आणि फणसाचं आईस्क्रीम. भाई डेडली कॉम्बिनेशन आहे, भलतंच आहे. हे बघा, धामापूरमध्ये पण सातेरी देवी आहे. आणि मी नोटीस केलं आहे ना, जेवढ्या पण सातेरी देवी आहेत ना त्या सर्व त्यांचं जे स्वरूप आहे ना ते वारुळाचं आहे. हे बघा केवढं मोठं वारुळ आहे बघा हे पण. वा, प्रसादने इथे आईस्क्रीम आणलेत भाई, बेलफळ आणि फणसाचं आईस्क्रीम. वा दाखव, जॅकफ्रूट आईस्क्रीम. हे काय, हे बेलफळाचं असेल बहुतेक. तर आता हे बेलफळाचं आहे, हे आपण ट्राय करूया कसं लागतं. युनिक आहे जरा, चांगलं आहे. आणि या ठिकाणी हे वाला आईस्क्रीम आहे, ते आहे फणसाचं. वा, फणसाचा गरा खाल्ल्यासारखं आईस्क्रीम लागतंय. युनिक आहे, युनिक आहे. नक्की आलात ना धामापूरला, हे आईस्क्रीम टेस्ट करा.